त्यांनी केलं. तो असं म्हणतोय, मी आता सगळं सांगत नाही, पण आपल्या बुद्धिवैभवे व पराक्रमे कोणाची गणना न करता कोणाची तुंबळ युद्ध करून रणास आणले, कोणाचे दर्शनास गेले, कोणास आपले दर्शनास आणले, कोणास परस्पर मित्रभेद केले, कोणास परस्पर कलह लावून दिले, असे ज्या ज्या उपाये जो जो शत्रू आकळावा त्या त्या उपाये तो तो शत्रू पादाक्रांत करून साल्हेरी ऐवंतापासून चंदी कावेरी तीरापर्यंत निष्कंटक राज्य, शतावधी दुर्ग, 40,000 पागा, 60-70 हजार शिलेदार, 2 लक्ष पदाती ऐशी केवळ नूतन सृष्टीच निर्माण केली की ज्या राज्यावरी औरंगजेबासारखा मातब्बर शत्रू चालून आला असता हतप्रभ होऊन यमालया श्रयास गेला, ते हे राज्य शिवाजी महाराज. हे सामान्य राज्य नाहीये, एवढं सगळं करावं लागतं. उद्योगभेद केले म्हणजे हा त्याचा मित्र आहे ना फोडा. आमचे लोक फक्त तेवढंच शिकले, बांधायला काही शिकलेच नाहीत, किल्ले बिल्ले वगैरे सगळे ते.